ये केंडा माने कुरविले. तुमणे दे ये कुरविले लग का आखे, कमेंट्स करने नक्की कळावजा. आखजा हा. जय आदिवासी, जय भरमदेव, जय धोडिया. कहे काजा बद्दा ही हाजे ने? બધે જ બહુ વરસાદ ચાલુ વી ગયેલો आहे. तुमणे दे रोपणी चालू वीनी का नाय, क्यारथी चालू करू ने कमेंट्स करने नक्की आखजा. ने आज ते मैं पहिलो दी मण रोपणी वाय. मैं मणे खेतरामा આવી ગયેલો आहे. ने रे आजू मजूरी आवने का नाय. अरे केदरा मजूरी रही गई, आजू आवने नाय ते. चल मजूरी आवे ताय ताण होदी मा तीरू खणेत लेवा पडी. ताण होदी मैं तीरू खणे. मजुरे वाटे रे ने मजुरे ते नाव ना, पण चंदन आवनो आहे, आयते भाव आहे पोहो. ने यो रा यो जवाय. आजनो दी खास रजा काढीने भात रोपू लग आवनेलो आहे.
केम आहे बजा?
मजुरे नाव ने मी तुमच काम करवा पडी.
चाली, चाली.
हजू ते तीरू बो खणू होना आहे. मजुरे नाव ने ना. ते मजुरे मेळे पण नाही रा. का करू? मजुरे नाय आवे थाणा कारण पण ता ने आपणी मजुरी कुली गोफू 200-250 रुपया. अरे 200-250 रुपयामा तो लोका आखो दिना काम करलाक परवडे का? ताणे हारू तो लोकी का करे बसी? MIDC आहे ना बोईसरनी, तो ये जायने बधे नोकरी करे, तमा मिळी जाय तो लोका 300, 400, 500 रुपया. ने आखे वरहे तो लोका ता काम मिळे. आपणे 5 दी हात हूँ, ने पछी घर बहाडी थવું हूँ. ते आपणे 5 दी ने हारू तो लोकी थोडे आऊ ने भात रोपू लाग आपणे ता. जवाय लाग डास बो जावनेला आहे. ने चंदन विचार करत आहे का मैं कुरवेले धरू क्यार जाय. આવી તો બહુ ही पूजा करू. वाय बा घाय करे, क्या रोपूनो, क्या रोपूनो, ओले आयता ते आयता तीरू पण आती रोपणी चालू करून जाय. आयबाला फिकर भी आहे का नाही, का माणो पोहो रोपू नाही अणथी, ते पसाड नाही पडी जाय रोपू लाग, हा करने तो लोकी घाय करे रोपी लाग. रोपू ना जाय, पण ह्या तीरू बांधाय नाही ना. ताण्यावर पसी या आपणे जावले लावणं ताडा आहे. आणि ती पसी मुठ्या आपणे बांध्या करू ताव. ने तुमणे ते रोपणी लेधी का नाही? आखजा. ने तुम्ही केणा भात रोपा? आमणे ते राशी पूनम आखे. ने माणे बेवायमा कडाया बीवडा पण लावी देदेला હતા. कडा म्हणजे लाल चोखाया. ती माणे बाया बीवडा लेदेला आहे. ने ती लाखेला હતા ने बाया ती भात रोपी पण लायखा आहे. लाल चोखाया. लाल चोखा कहाक भी है ने, भात कापणी सीजनमा मैं तुम्हा देखाडी. लाल चोखाया भात कहाक वीनेला आहे, ती पसी आपणे इरू लग जाहूं ज्यार निहवाई त्यार, हा का?
બાપ દાદાથી આપણે પર એ મિલકત आहे, म्हणजे ही જમીન એ આપણે બાપ દાદાપાसूન म्हणजे આપણે પૂર્વજાપાसूન आपण ही दिलेली आहे वारसामा. ते ही कजी दिली का आम्हा भात खेती करा, शेती करा, खेती करा, वाडी करा ने तुम्हाला घर चालवा आणेथी. पहिले काही नोकरी धंदा होता नाही, ते अमाज આપણે जी काही कमावू होना ने आणेथी આપણે આખો ઘરનો આખે કુટુંબનો ગુજારો કરવો હતા. ते ही जी आपा जागा वारसामा मिळलेली आहे ती आपा कसवीने खावलाक मिळलेली आहे. ती આપણે વેચીને किंवा आणो काही दुरुपयोग करीने पैसा कमावू लाग नाय आपा वारसहक्कमा मिळलेले आहे. ताणे हरू मी तमाम आदिवासी धोडिया समाज लाग एक आवाहन करत आहे का आपा पूर्वजे આપણે વારસામાં ही जागा આપણી ખેતી કમાવીને ખાવલાક દીધેલી आहे, ते ती कोई दिस वेचा रखे. जमीन लाग આપણે ભારતામાં માયભૂમી હાકે, આપણે માયભૂમી લાગ तुम्ही वेचा का नाही वेचा ने? ते પછી આપણી ખેતીવાડી आहे ને ती आपा ખેતીવાડી કरू दे दिली आहे ही जमीन, तर तमा खाली ખેતીવાડી જ કરજા. આવું नाही वरहा तिमी केंडे भरायचे नाही. फटाफट आपा मी तिरुखणीने भात रोपूनी तयारी करा पडी. वरहा तिमी आवीर.
पाणी तरी आहे का केंड्यामध्ये जहान तहान? ती का आखे तिथे फिराय पण नाही.
का?
बाय आखे तिथे बाळ ऊन आहे.
मजुरे नाव ने मजुरे नाही लावना जा तुम्हाला વધારે રોપવા પડી. હા, મેં 6 વાગ્યા સુધી છોડી નાય ને પછી આગ જા કામ आहे ઘરના, અહીંયા आहे ત્યાં आहे, રાંધવું आहे, કપડે आहे, બાહણે आहे, તો આગજા રખે મગાય પછી.
काय पाहिजे बस.
तुम्ही आखेला ना मजुरी लेने आप जा कजे ना लावणे.
काय बनवीने पाहिजे आम्हा.
એમી બધા तुम्हाला કરવા પડી, મજૂરી ના લાવને.
વરી ગયો એટલે આમ નહીં.
પણ નારે મારે ના પડા.
તમારે રાહ જોયા કરતા તારો એ પકાઈ દે. મમ્મીની બર્થડે છે તો બસ.
પ્રિયંકા ફોડનાર.
ચલા ચલા વેગા નાસ્તો ખાઈ લાવનો હોય તો ઉફાવ લોખા જવાયલા પણ ખવાયડા ના હવારે નાસ્તો નહીં ખાઈને અહન દવડી લેખા तुम्ही નાસ્તો ઉફા.
ભાજી પોળી ભાજી પણ आहे.
ચલા ડબ્બો ખોલા વેગા का લાવને લે જા મા તે પોળી હુખા બમલા ભુજેલા કાંદો ને લંચા ઉલન દે જા, દુસરા કાંઈ રખે.
मोठा जे आहे ना.
तुझे किसने कहा तू यहाँ अनजान बन के आया कर, ये गांव है तेरा, तू यहाँ मेहमान बनकर.
चंदन.
मजुऱ्या जमून टाइम गया उले मजुऱ्या आपणे जमाड्या करू ताव. आपणा घर ने खेतरे बो आग्या आहे, कमीत कमी आपण जावलाग 15-20 मिनिटं लागी जाय. ती पण कादवामा, पाण्यामा, कचरामा, काटामा धाड्यावर આપણે ખાના यहाँ જ માંગવેલા आहे. तेरा बोपोरना मस्त जी आपला जमून टाइम वीजे ખેતીમાં કામ કરનારા મજૂર ટાઈમ का 12 વાગે, તે 12 વાગે મस्त लोका जमू लाग खाना आपी लायक आहे. मस्त बंदे बहीण जम्या करत आहे. तुमने मुळे पाणी रखलावजा हा, तुम्ही तुमने घर जमी ले जा. अगरबत्ती पेटवीने भाताला ओवाळ.
ते बस.
बस का?
फुल एकदा ओवाळ ओवाळणी. चारी दिशा ले. हे कनसेरी, हे धनतेरी, हे गावदेवी, हे भरमदेव, हे खेतरमाना नागदेवता, हे चेडादेव बधा समक्ष मानीने आम्ही आज भात रोपूनी सुरुवात करूत आव. तुमणी पूजा करूत आव, आराधना करूत आव. आमणा भात हाजा विवदी, कनसेरी हाजीर विवदी ने भात रोपताने आम्हा काही अडचण रखे आवंदी, भात कापताने पण काही अडचण रखे आवंदी. भात कापूने पहिले पासा आम्ही एकदा थोडी पूजा करू ने आमणा घर सदा धनधान्यथी, कनसेरी धनतेरीथी बद्धा हाजा भरी थवी, भरभराट घरमा राहून दे. ने कुणाज घरने माणहा, कुटुंबा, गावकरी हा तकलीफ रखे, त्रास रखे आवून दे.
हे गावदेवी, तुम्हा बधा साक्षी मानीने ही पूजा कधी आहे ने आजથી भात रोपोना चालू करत आहे. हे रीतीने पूजा वी गईली आहे ने आ भाताई पहिली काडी लागाडू होना एमी घरनी गृहलक्ष्मी म्हाणी घरवाली नैना आई सुरुवात करत आहे. आज इणो जन्मदी आहे, म्हणजे इणो वाढदिवस आहे. आजनो दी खास मैं यो राखी थवेलो होतो का ये दिहेज मैं भात रोपूनी सुरुवात करी. माणी घरनी लक्ष्मी हाथी ह्या कनसिरी देविया आज आम्ही पूजा कधी. तहान पोही पण आवनेली ती आज भात रोपूला खास तिने घरथी जवाय आवनेला आहे. वरहात नाही मिळता, तुम्ही एरी सका का वरहात नाही मिळे, जरा हुखा जाय. पण आपणे ठरवीत थवेला होता ने का आज ये दिहे भात रोपूला आपणे लेहना जाय. घरने लक्ष्मी हस्ते पहिला भात रोपूना भाताई काडी पहिली ती रोपी आहे माणे केंडामा ने जहाँ ती माणा घर सांभाळ्या करत आहे तही आज खेती पण सांभाळू लगावनेली आहे.
आज आहू आंगची तुझ्या अंदर टोकी.
आज होदी कुलेक जणा हे आपणे घरवालीला हाजा हाजा जन्मदिवस पर गिफ्ट ओफेलावी, पण आज मैं इणो जन्मदिवस ओहो रीतने यहाँ साजरो करू लागी लावनेलो आहे. व्हिडिओ एरवावाले माणे समाज बांधव का तुम्ही एरिया करा, अरे आवाने जराक मदत करू लाग. त्यांनी घरने चार पाच जणे रोप्या करत आहे, तुम्ही आवते तर जराक मदत मिळते ना, वेगवेगळे रोपाई जाता ना, પછી तुमणे ते पण आम्ही आवते का ना रोपू लाग.
नाही का तू? हा, तू ना.
प्रियंका देखाड.
खेती करवा वाला, आमू मेहनत करवा वाला, खेतर में पाणी जागे, घाम सींचवा वाला धोडियारा.
आज पहिले दिना तीरू खणूना काम ने एक केंडा या भात रोपूना काम वी गो आहे. ने एमी घर जानी तयारी वीने आहे. एमी काल पासा आऊं ने दुसरे केंडा हारू तीरू खणू ने दुसरे केंडामा रोपू. ताण होदी तुम्ही एरता रवा AKHIL BHARTIYA ADIVASHI DHODIYA SAMAJ ना चॅनल ने चॅनल सबस्क्राईब करत रवा, लाईक करत रवा, शेअर करत रवा ने हा तुमण्या कमेंट जरूर मा देता रजा. चाला ते मिळू आवते भागामा. ताण होदी तुमणी रजा. राम राम. जय आदिवासी, जय भरमदेव, जय धोडिया.